मी Amol Gurav या माझ्या यूट्यूब चॅनलवर AKS smart education या शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत शिष्यवृत्तीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन व्हिडिओ, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. चला तर मग पाहूयात काही उदाहरणे.
अंक म्हणजे मांडी, संख्या. अंग म्हणजे शरीर, भाग आणि बाजू. अंतर म्हणजे मन, भेद, लांबी. अंबर म्हणजे आकाश, वस्त्र. अनंत म्हणजे परमेश्वर, अमर्याद. अभंग म्हणजे न भंगलेला काव्यरचनेचा प्रकार. आस म्हणजे इच्छा. ऋण म्हणजे कर्ज, उपकार, वजाबाकीचे चिन्ह. ओढा म्हणजे मनाचा कल, पाण्याचा ओघ. कर म्हणजे हात, किरण, सरकारी सारा. कर्ण म्हणजे कान, महाभारतातील योद्धा. कळ म्हणजे भांडणाचे कारण, वेदना, गुप्त किल्ली. काळ म्हणजे वेळ, यम, मृत्यू. घाट म्हणजे डोंगरातील रस्ता, नदीच्या पायऱ्या. चिरंजीव म्हणजे मुलगा, दीर्घायुषी. जलद म्हणजे ढग, लवकर. जीवन म्हणजे पाणी, आयुष्य. डाव म्हणजे कारस्थान, कपट, खेळी. तट म्हणजे किनारा, कडा, किल्ल्याची भिंत. तळी म्हणजे तलाव, ताम्हण, तळाला. तीर म्हणजे बाण, काट.
दंड म्हणजे शिक्षा, काठी आणि बाहू. धड म्हणजे अखंड, स्पष्टपणे, मानेखालचा शरीराचा भाग. ध्यान म्हणजे चिंतन, समाधी, भोळसट व्यक्ती. नाद म्हणजे छंद, आवाज. नाव म्हणजे होडी, कशाचेही नाव. पक्ष म्हणजे वादातील बाजू, पंख, पंधरवडा, राजकीय संघटना. पय म्हणजे पाणी, दूध. पर म्हणजे परका, पीस. पात्र म्हणजे भांडे, नदीचे पात्र, नाटकातील पात्र, योग्य कारणीभूत. पार म्हणजे पलीकडे वड्याच्या भोवतालचा पार. पूर म्हणजे नगर, पाण्याचा पूर. भाव म्हणजे भक्ती, किंमत, दर, भावना. भेट म्हणजे नजराणा, भेटणे. मान म्हणजे मोठेपणा, शरीराचा एक भाग. माया म्हणजे ममता, धन. माळ म्हणजे मुलांची माळ, ओसाड जागा. वर म्हणजे आशीर्वाद, वरची दिशा, लग्न ठरलेला पुरुष. वल्ली म्हणजे वेल, स्वच्छंद माणूस. वाणी म्हणजे उद्गार, व्यापारी, सरपटणारा किडा. वात म्हणजे वारा, विकार, दिव्याची वात. वारी म्हणजे पाणी, यात्रा.
वाली म्हणजे रक्षणकर्ता. विभूती म्हणजे पुण्यपुरुष, भस्म, अंगारा, रक्षा. सुमन म्हणजे फूल, पवित्र मन. सूत म्हणजे धागा, सारथी. हार म्हणजे पराभव, फुलांचा हार. सुमन म्हणजे फूल, मुलीचे नाव. आई म्हणजे माता जननी.
जर आपणाला हा व्हिडिओ आवडला तर Amol Gurav या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.